आरोग्य दिनानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला निरोगी राहण्यासाठी काय करावे लागते या संबंधी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. निरोगी राहण्यासाठी संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप, तणाव कमी करणे आणि चांगली स्वच्छता यासारख्या म्हणजे सवयीचा अवलंब करणे आवश्यक आहे. आता संतुलित आहार, फळे आणि भाज्या, दररोज विविध प्रकारची फळे आणि भाज्या खा. आता संपूर्ण धान्ये, त्यामध्ये तांदूळ, गहू, मका यासारख्या संपूर्ण धान्याचे आहारात समाविष्ट करा. दूध उत्पादने, तर दूध उत्पादनमध्ये दूध, दही आणि चीज आहारात समाविष्ट करा, पण ते योग्य प्रमाणात. त्यानंतर आहे प्रथिने, तर डाळी, मांस, मासे आणि अंडी यासारख्या प्रथिनयुक्त पदार्थात म्हणजे पदार्थ आहारात घ्या. आता त्यानंतर आहे जास्त चरबी, मीठ आणि साखर टाळा. म्हणजे तळलेले पदार्थ, प्रक्रिया केलेले पदार्थ आणि जास्त साखरेचे पदार्थ खाणे टाळा. त्यानंतर आहे नियमित व्यायाम, तर रोज तीस मिनटे काय करा, व्यायाम करा. तीस मिनटे मध्यम ते तीव्र ते तीव्र व तीव्रतेचा करा. चालणे, धावणे आणि सायकलिंग, तुम्हाला म्हणजे जे आवडेल त्या अशा प्रकारचा व्यायामाचा समाविष्ट करा. म्हणजे जर तुम्हाला सायकलिंग करायचे असेल तर सायकलिंग करू शकता, धावू शकता आणि चालू बी शकता. त्यामुळे सुद्धा काय होतो, व्यायाम होतो. योगा आणि ध्यान, म्हणजे योगा आणि ध्यान केल्याने तणाव कमी होतो. आता पुरेशी झोप, तर नेहमी सात ते आठ तास झोपा. दररोज सात ते आठ तास झोप घेणे आवश्यक आहे. झोपण्याची वेळ नियमित करा. दररोज एका वेळेस झोपायला जा आणि उठायला या. तणाव कमी करणे म्हणजे ध्यान आणि योगा. ध्यान आणि योगा केल्याने तणाव हा काय होतो, कमी होतो. सकारात्मक विचार, सकारात्मक विचार करा करणे आणि आनंदी राहणे महत्त्वाचे आहे.
मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवा. मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालण्याने आनंद मिळतो. म्हणजे जर तुम्ही मित्रासोबत आणि कुटुंबासोबत जर वेळ घालवला तर तुम्हाला काय होतो? आनंद मिळतो. आता चांगली स्वच्छता, हात स्वच्छ ठेवा. नियमितपणे हात स्वच्छ स्वच्छ ठेवा. स्वच्छता घरात आणि आजूबाजू स्वच्छता ठेवा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला या जागतिक दिनानिमित्त आरोग्य निरोगी कसे ठेवावे, निरोगी म्हणजे निरोगी राहण्यासाठी काय करावे लागते यासंबंधी माहिती दिलेली आहे. धन्यवाद.